नमस्कार, fast and best hawamaan Andaaz या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. विजेच्या कडकडाटासह काही ठिकाणी जोरदार थोड्या वेळासाठी पाऊस पडणार आहे. तो भाग म्हणजे कुठं आहे? आता सध्याची परिस्थिती पाहायला गेलं तर सातारा, अकोला, सोलापूर, सांगलीचा काही भाग, विजापूर, कलबुर्गी या भागातूनच दुपारपासून पावसाला थोडा थोडा जोर वाढत गेला होता. नागपूर, अमरावती आणि गोंदिया, छिंदवाडा या परिसरात म्हणजे गडचिरोली परिसरात पावसाचा जोर दुपारी होता. नांदेड, चंद्रपूर ह्या साईडला विजेचा कडकडाटाचा पाऊस झालेला आहे. गडचिरोली साईडच्या साईडला काही ठिकाणी झालेला आहे. आता सध्या पाहायला गेलं तर पाऊस तो पुढं सरकलेला आहे आणि महाराष्ट्रात काही ठिकाणी मध्यम ते काहीशा जोरदार पावसाची सरी तयार झालेले आहे, ढग तयार झालेले पाऊस पडत आहे. साधारणतः इकडे सांगलीचा भाग आहे आणि परत इकडे सावंतवाडी, रत्नागिरीचा परिसर दिसून येतो आहे आणि इकडे नागपूरचा परिसर, नांदेडचा परिसर दिसून येतो आहे. तरी पण सविस्तर पाहूया. खोची, जत, सा सा सानक, तिकोटा, अथणी ह्या भागात विजेच्या कडकडाटासह पाऊस चालू आहे सध्याला. कराड, विटा, इस्लामपूर, तासगाव ह्या भागातून विजेच्या विजेच्या म्हणजे मेघगर्जनेचा पाऊस सुरू आहे. दापोली, खेडला हलका मध्यमचा मेघ मेघगर्जनेचा पाऊस चालू आहे. आणि इकडे पुढे पाहायला गेलं तर साधारणतः मजलगाव, पैठण, नांदेड, परळी, काईज ह्या भागात हलकाशा पावसाची सुरुवात आहे. सुरुवात म्हणजे पाऊस पडून तिथं उघडलेला आहे. आणि जालना, लोणार, चिखली, वाशिम, जिंतूर, हिंगोली, पुसाड आणि करंजा ह्या भागातून सुद्धा हलका मध्यमशी सरी चालू आहेत. यवतमाळ, पुसाड, मक्कोना ह्या भागात पावसाची रिपरिप आता सध्या चालू आहे. इकडे देसाईगंज, माकोना आणि गडचिरोली भागातून काही ठिकाणी मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पाऊस सुरू आहे. जास्ती पावसाचा प्रदेश म्हणजे सध्याला आता गोंदिया, वाराशिवनी, वर्धा, कवर्धा आणि ह्या भागातून मेघगर्जनेचा मध्यम ते जोरदार पाऊस आहे. या मॉडेलनुसार उद्याही स्थानिक वातावरण जागोजागी बनेल आणि पावसाला सुरुवात उद्याही होईल असं दिसून येतं. साधारणतः सव्वीस सत्तावीस ते तीस एक बत्तीसपर्यंत तापमान उद्या राहील. आणि नागपूर, गोंदिया, वर्धा, रायपूर ह्या भागात मध्यम ते काहीशा जोरदार पावसाची सरी येतील. काही वेळासाठी राहील पण जोरदार असेल पाऊस. चंद्रपूर, कापसी, कांकेर, रामगुंडम, बिजापूर ह्याही भागातून मध्यम ते काहीशा जोरदार सरी येतील.
लोणार, पुसाड, आदिलाबाद, अमरावती, नागपूरचा काही परिसर, नागपूर पूर्ण परिसर ह्या भागातून मध्यम जोरदार असेल. अकोला, लोणारचा काही परिसरात हलक्या पावसाची शक्यता आहे. अहमदनगर, बीड, अकोला याला हलक्या पावसाची शक्यता आहे. सोलापूर, कलबुर्गी, लातूर, बिदर, नांदेडला मध्यम ते काहीशा जोरदार सरी येतील. तासगाव, खोची, जत ह्या भागात पावसाचा जोर टिकून राहील असं वाटते. सांगली, अथणी ह्या भागातून पावसाचा जोर टिकून राहील. कुरुंदवाड, खोची, अथणी, राम रबकई, बनट्टी, चिक ती चिक्कोडी वगैरे आहे ह्या भागातून पावसाचा जोर राहील. पणजी, सावंतवाडी, बेळगाव हा पट्ट्यात संपूर्ण पट्ट्यात मेघगर्जनेचा पावसाला तिथं उद्या सुरुवात होईल असं वाटतं. रत्नागिरी, राजापूर, कोल्हापूरचा पश्चिम भागातून हलक्या मध्यम पावसाची सरी येतील. सांगली परिसरातसुद्धा पावसाची सरी येतील. गोरेगाव, चिपळूण या भागात, साताराचा पश्चिम भाग, जेजुरीचा काही भागातून सुद्धा पावसाची शक्यता आहे. खोपोली, जुन्नर, खेड, कल्याण, डोंबिवलीसुद्धा हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. इकडे खेडचा पूर्व भाग, पुण्याचा पूर्व भाग, जिन जुन्नरचा पूर्व भागात पावसाची शक्यता थोडी कमी वाटते. पालघर, वाडा, इगतपुरी, डहाणू आणि सिल्वास, नाशिक या भागात मध्यमच्या स्वरूपाच्या पावसाच्या सरी असतील. वलसाड, आवा, व्यारा, साक्री या भागात सुद्धा हलक्या पावसाच्या सरी असतील. पुढे जाऊन पाहायला गेलं तर नवापूर, साक्री, नंदुरबार, शिरपूर आणि शेंदवा ह्या भागात धुळे परिसरात हलक्या अशा पावसाची शक्यता आहे. धुळे, मालेगाव, चाळीसगाव, पारोला, धुळे इथे या भागातून काहीशा ठिकाणी क्वचित झाला तर हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. आणि वैजापूर, श्रीरामपूर, छत्रपती संभाजीनगर, पैठण, सिल्लोड पावसाची शक्यता आहे, पण क्वचित ठिकाणी झाला तर, नसेल तर नाही आहे, शक्यता कमी दिसते तिथं. बारामती, इंदापूर, करमाळा, जामखेड, डाहून ह्या भागातून सुद्धा शक्यता कमी आहे, पण करमाळा, जामखेडच्या पूर्वेस पावसाची शक्यता वाढत चाललेली आहे. इकडे सांगली, जत ह्या पट्ट्यात संपूर्ण भागात हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. विजापूरपर्यंत मेघगर्जनेचा पाऊस व्हायची शक्यता आहे. सोलापूर, तुळजापूर, पेठ, बार्शी, इंदापूर, करमाळा, पंढरपूर ह्या भागात सुद्धा हलक्या अशा काही मध्यम सरी पण यायची शक्यता आहे. करमाळा, जामखेड, काही बार्शी, पेठ, काही बार काही बार्शी आणि पेठ ह्या भागात पावसाची शक्यता जास्त जाणवते. आणि बीड आणि मजलगाव, जिंतूर, पैठण भागातून हलक्याशा पावसाची शक्यता जाणवत आहे.
सिल्लोड, चिखली, जालना, छत्रपती संभाजीनगर, खामगाव ह्या परिसरात स्थानिक वातावरण तर पावसाची शक्यता आहे. सर्व स्थानिक वातावरण पावसाची गरज म्हणजे मेघगर्जनेसह पाऊस पडायची शक्यता आहे. जिंतूर, पुसद, वाशिम या भागात, लोणार, चिखली, उमरखेड या भागातून सुद्धा पावसाची शक्यता आहे. अकोट, अचलपूर, अमरावती, अकोला, खामगाव ह्या भागात, बुरहानपूर ह्या भागातून सुद्धा काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. अकोट, अचलपूर, अमरावतीला पावसाची शक्यता जास्त आहे. मेघगर्जन जोरदार पावसाची शक्यता वाटते. आणि इकडे अचलपूर, वारुड, मुलटी, सासूर, कोंडली ह्या भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. वाशिम, यवतमाळ, वर्धा ह्या भागात मध्यम ते काहीशा जोरदार सरी येतील. धन्यवाद.